हे सरस्वती कॉलनी मी गेल्या 7-8 वर्षापासून या ठिकाणी राहतोय. अतिशय उच्चभ्रू कॉलनी आहे ही आणि इथल्या जर रस्त्याची अवस्था बघितली, आता कुठंतरी गटाराचं काम झालेलं आहे थोडंसं आणि रस्ता मात्र गेल्या 5-7 वर्षापासून चिखलाचा, ड्रेनेजचं काम केल्यामुळं काळी माती वर आलेली आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये चिखल, लोकांना असं जेणेकरून ते उड्या मारत जावं लागतंय. एवढा त्रास होत आहे की लोकांना पाठीचे, मणक्याचे आजार त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे. ही तर काय लोक जागी जागी कुठेही जिथं जागा मिळेल तिथं गाड्या सोडतात रस्त्याच्या कडेला वरच्या बाजूला आणि मग पुन्हा पायी चालत जातात. कोणती वस्तू हातात घेऊन जाता येत नाही. तरी थोडंसं महानगरपालिकेनं याच्याकडे लक्ष द्यावं. आमच्याही लक्षात येत नाही की हे महानगरपालिकेच्या क्षेत्रात आहे का खाडगाव गाव भागात आहे. त्याच्यामुळं नागरिकांना अनेक प्रकारच्या या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तरी त्वरित या रस्त्याचं काम संबंधितांनी लक्षपूर्वक करावं, लक्ष द्यावं, अशी विनंती मी या ठिकाणी करतो आहे.
टॅक्स भरताय की नाही तुम्ही?
हो, टॅक्स भरतोय ना सर. हो हो.
मग?
काय तरी पण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये एवढी जवळ वस्ती असताना सगळं अतिशय सगळे या ठिकाणचे शैक्षणिक हब जवळ असताना सुद्धा एवढ्या नजीकच्या ठिकाणी जर रस्त्याची दुरावस्था असेल तर लोकांना ये जा करण्यामध्ये प्रचंड त्रास होत आहे. थोडंसं वेळीच या ठिकाणी लक्ष घालावं. पावसाळ्याच्या अगोदर झालं तर आणखी नागरिकांना दिलासा दिल्यासारखं. अवकाळी पावसाचा परिणाम एवढा विचित्र झालेला आहे. मागच्या 2-3 दिवसापासून लोकांना जीव मुठीत घेऊन चालावं लागतंय. परेशान आहेत मुलं, शाळकरी मुलं, ट्युशनला जाणारी मुलं, त्यानंतर जे काही चाकरमान्य आहेत त्यांनाही सतत ये जा करण्यामुळं प्रचंड त्रास होत आहे. तरी वेळीच आपण या ठिकाणी लक्ष घालावं अशी आमची एक आपणास विनंती आहे. मी धोंगडे गणेश, सरस्वती कॉलनी, लातूर.